मुणगे पंचायत समिती मतदारसंघात भाजपचे अधिकृत उमेदवार सदाशिव ओगले यांच्या प्रचाराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. सदाशिव ओगले थेट मैदानात उतरून त्यांनी मुणगे मतदारसंघातील विविध गावांमध्ये थेट मतदारांशी संवाद साधलाय.
भाजपचा बालेकिल्ला असलेला देवगड तालुक्यामध्ये आपण आहोत. देवगड तालुक्यामध्ये कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघातून सध्याची परिस्थिती पाहिली तर भाजपचे सध्या अ, मोठं प्रचार यंत्रणा राबवली जात आहे. पंचायत समितीची मुणगे पंचायत समितीचे आपल्याकडे सदस्य आहेत फुलसाहेब. फुलसाहेब, काय नेमकी परिस्थिती सध्या? तुम्ही अ, प्रचाराला फिरताय, गावोगाव मोठी अ, प्र- प्रतिसाद देखील मिळतो, एकंदरीत काय परिस्थिती आहे?
या पंचायत समितीच्या बाबतीत बोलायचं झालं तर पारंपरिक पंचायत समिती आम्ही जिंकतोय गेली अनेक वर्ष. म्हणजे भाजपचे काही जे बालेकिल्ले आहेत देवगड तालुक्यात त्यावेळच्या किंवा आजपर्यंत, त्याच्यामध्ये मुणगे पंचायत समितीची नोंद होते. मला वाटतं मी सुद्धा इथे उभा राहिलो जो तो माझ्याकडे तिन्ही सीट आरक्षित झाल्या आणि पक्षाने जो आदेश दिला आहे की मुणगे पंचायत समितीमध्ये उभं राहायला लागेल, पक्षाचं काम वाढवावं आणखी लागेल, त्यामुळे तुम्ही उभे राहा. आणि पक्षाने सुद्धा मला ही संधी दिली आहे. हे सांगायचं तर मला तिकीट आपणहून दिलं आहे. कुठेतरी कामाची गेले पस्तीस वर्षाची काम करतोय आम्ही अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत, त्याची पावती म्हणावी लागेल. गेले आठ दहा दिवस फॉर्म भरल्यापासून जे आम्ही काम करतो, कुठेही बाबा सदाओगलेंना ओळखत नाही कोण, असं कुठलं घर आम्हाला मिळत नाही. आणि कार्यकर्त्यांना जो आनंद असतो त्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद बघायला मिळतोय की कार्यकर्त्यांचा आनंद असेलच तरच तो उमेदवार निवडून येतो. आणि आमच्याबरोबर जे कार्यकर्ते आहेत ते निस्वार्थी, निसंकोचपणे, खरोखर प्रामाणिकपणे काम करणारे हे कार्यकर्ते आहेत आणि आमची तीच ॲसेट आहे, तीच संपत्ती आमची आहे.
अ, पालकमंत्री नितेश राणे यांचा इथे हा बालेकिल्ला आहे, इथून जास्त त्यांना मताधिक्य देखील मिळतं. कशा पद्धतीने हे प्रचार यंत्र राबवतात पालकमंत्री, काय सांगा?
एक मुद्दा महत्त्वाचा आहे की आपले प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील आमचे नेते, त्याचप्रमाणे आमचे इथले पालकमंत्री आदरणीय नितेश राणे साहेब असतील, ह्या सगळ्यांनी जो एक निर्णय घेतला की कुठल्याही परिस्थितीत यावेळेला सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर शिवसेना भाजप आर पी आयचा महायुतीचा झेंडा फडकवायचा, ह्या दृष्टीने उमेदवार कोण आहे पेक्षा हा महायुतीचा उमेदवार आहे अशा पद्धतीनेच आम्ही सगळीकडे काम करतो. आणि काम करत असताना अन्य काँग्रेसमधली मंडळी आमची मित्र आहेत, शिवसेनेमधली उबाठामधली मित्र आहेत, त्यांनी सांगितलंय की सदा ओगले जर असतील तर आम्ही आमच्या पक्षाच्या बाजूला ठेवू आणि तुम्ही आम्ही तुम्हाला निवडून देऊ. कारण शेवटी काम काम करणारा कार्यकर्ता हा महत्त्वाचा आहे. स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आपल्या सगळ्या आहेत त्याच्यामध्ये शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याची संधी ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला परत मिळते. मला वाटतं आता माझी सातव्यांदा इलेक्शन आहे, जो तीन वेळा जिल्हा परिषद आणि तीन वेळा पंचायत समिती, सरपंच टू जिल्हा परिषद अध्यक्ष, ही सगळी पदं भगवंताच्या इच्छेमुळे मला भोगायला मिळाली. एक मी म्हणतो लाख मोलाचे कार्यकर्ते होते म्हणून मला आयुष्यात शक्य झालं. आणि मला वाटतं माझं वयवर्ष आता बासष्ट आहे, जवळजवळ शेवटची इलेक्शन म्हणायला पाहिजे. ह्याच्यात मला संधी दिली त्याबद्दल मी पक्षाचाही आभारी आहे. आणि या पाच वर्षामध्ये ह्या भागात जे कार्यकर्ते आहेत किंवा या भागाचे काही विकासाचे प्रश्न आलेले असतील ते मार्गी लावण्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे की पुढच्या वेळेला इथली सीट बिनविरोध सुटायला पाहिजे अशा प्रकारचं काम हे उभं करायचा प्रयत्न करणार आहे. निश्चितपणे ह्या देवगड तालुक्यातल्या चार सीट बिनविरोध झाल्याच आहेत, इथल्या सुद्धा जरी बिनविरोध झाली नाही तरी सुद्धा लढण्यात जो आनंद असतो तो निश्चितपणे कार्यकर्त्यांना अधिक होतो आणि तोच आनंद द्यायचं काम माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता हा करतोय. आणि निश्चितपणे ह्या पंचायत समितीवर भारतीय जनता पक्ष, शिवसेना आरपीआयचा झेंडा पाच तारखेला फडकेल याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
तुम्ही सध्या गावोगावी प्रचार करताय, कशा पद्धतीचं वातावरण आहे एकंदरीत?
अत्यंत चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. आधीच आदरणीय मोदीजी पंतप्रधान आमचे देवेंद्र फडणवीसजी यांनी जी काही जनतेच्या सेवेसाठी जे काही प्रकल्प केलेले आहेत, नवीन नवीन योजना आणलेल्या आहेत, ते जनतेतील लोकच आम्हाला सांगतात की हे छान काम केलेलं आहे. म्हणजे आमचं काम जनतेनंच आधी हलकं केलेलं आहे आणि त्यामुळं अत्यंत आम्हाला अभिमान आहे आमच्या नेत्यांचा. त्याचबरोबर आमच्या आमचे पालकमंत्री नितेशजी राणे आहेत, आमचे रवींद्र चव्हाणजी आहेत, आमचे नारायण राणे आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिकलो आहोत की कसं काम करायचं, काय काम करायचं, जनतेची कामं कशी ओळखायची, आपण ओळखायची, जनता आपल्याकडे आली पाहिजे नाही, आम्ही जनतेकडे जाऊन त्यांचे सुखदुःख काय असेल ती पाहिली पाहिजे. हे आम्हाला जे शिकवलेलं आहे त्यानुसार आम्हाला कुठेही गेल्यानंतर कोणीही असं विचारत नाही, वा या तुम्ही इकडे येऊच नका, आम्ही येऊन मतदान करणार असं सांगतात. त्यामुळे ही इलेक्शन अत्यंत आनंदाची आणि चांगले उमेदवार मिळाल्यामुळं अत्यंत चांगली.
निश्चितच देवगडमध्ये हा मुद्दे मुणगे जो आहे, जो पंचायत समितीचा, यावर आपला झेंडा फडकवेल असंच आता एकंदरीत दिसत आहे. उमेश बुचडे, कोकणसाद live, Devgad.